मित्र हो, शेतकऱ्याचं असं मरण आणि तसं मरण आहे. आता तुम्ही म्हणा कसं, जादा पाऊस पडला तर मरण, बरोबर आहे की नाही?
हा, बरोबर आहे.
हा, आणि कमी पाऊस पडला तरी मरण आहे. म्हणजे मग शेतकऱ्यांना जगाचं कसं मला सांगा तुम्ही. अगर इकडून तिकडून कधी समजा जास्त चांगला पाऊस पडला कधी आणि लय माल एकदम उत्पन्न चांगलं निघलं बा, तर त्या मालाला भावच भेटत नाही. बिचार ते लावतोय समजा पन्नास हजार आणि त्या मालाचे निघत पंचवीस हजार, म्हणजे काय आहे, आहे की नाही? आधीच फजिती ना. आता नगदी कांद्याचं सांगतो तुम्हाला मी, प्रत्येक व्यक्तीनं कांदे लावले आणि कांद्याचं उत्पन्न इतकं आलं मित्र, तुम्हाला खोटं नाही सांगत. आता इकडं पाहू तिकडं कांदाच कांदा चालू आहे, इतके भारी भारी कांदे, एवढाले एवढाले कांदे, आणि त्या कांद्याचा कांद्याला भाव किती भेटू राहिला मंडीमध्ये? हा, मंडीमध्ये जागेवर पाच रुपयाला शेतकरी आपल्याला विकू राहिलाय. मग विचार करा, हे लोक आपल्या इथे येऊन विकू राहिले सात रुपये आठ रुपये किलो. काही चांगला असला कधी तर तिथं आला चालला. म्हणजे काय आहे? म्हणजे ते शेतकऱ्याला पाच रुपये म्हणजे त्याला तिकडून वावरातून त्या मंडीपर्यंत आणायला तरी परवडतं का ते पाच रुपयानं? सांगा किती फजिती बिचाऱ्याची, आहे की नाही?
ते पाहिजे.
काय राव, काय चाललं काय नेमकं? म्हणजे बिचारा शेतकऱ्याचं, म्हणजे मी म्हणलो ना तुम्हाला, असं मरण आहे आणि तसं मरण आहे. बिचाऱ्यांना जागाव तर कसं जागाव,
पडून तर पडनच ना, पडून तर पडनच.
आहे की नाही? जगणे तर पडणार ना ते, तो हार नाही मानणार. हा, तो देशाचा पोशिंदा आहे, तो तो हार नाही मानणार.
चांगलं माझं जेवण.
तो आपल्याला आपल्याला म्हणजे खाऊ पिऊ घालतो, तो उपाशी राहील, आपल्याला खाऊ पिऊ घालत त्याचं काय हो मग, त्याचं किती गुंड दुनियाभराचं कर्ज होतो, तो हार नाही मानत. त्याच्यामुळे मित्र हो, खरं मला लय दुःख होतं राव इमानदारीने. कोणत्या शेतकरी बांधवाच्या अशा काही ऐकायला भेटलंय, कधी मिरचीच्या बाऱ्यात, कधी कांद्याच्या बाऱ्यात, कधी टमाटे, मग त्याला भाव नाही भेटत, त्याला काही म्हणजे त्याचे बेभाव जाते माल, तर त्या अशा रोडावर फेकून देते. मग लोक त्याच्यावर टीका करते, त्याला नाव त्याला नाव ठेवते. अरे मग करणार काय ते, त्याला भाव द्या ना बाबा. होते इतकं रात्रंदिवस मेहनत करते त्याच्या शेतामध्ये. मित्र मी बी शेतात काम केलेलं आहे, तुम्हाला कदाचित माझ्या हाताला बघ घट्टे दिसत असतील, बा अजून सुद्धा घट्टे गेले नाही, वरती दिसते का इकडं? हा, या साईडला मी वावरात काम केलेलं मित्र. आणि शेती काय राहती मला बी जाणीव याची. आता मी काय शेतीत आलो इकडं, भगवान बुद्धाच्या आशीर्वादानं माझं बरं चालू इथं, त्याच्यामुळे मला काय आता शेतात काम करायची गरज नाही पडली. परंतु तुम्हाला सांगतो मित्र, शेतकऱ्याचं लय मरण आहे राव, शपथ इमानदारीनं लय दुःख होतो राव. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती,
काय करावं आता, त्याच्या तिथे इलाजच नाही काही.
आहे की नाही?
काय इलाज आहे?
आता त्याला दुसरं काय काम आहे मित्र? आता शेतकरी शेत शेती काम नाही करणार तर दुसरं काय करणार?
दुसरं काय करणार, त्याला इलाजच नाही.
यांचं बरोबर आहे. त्याच्यामुळं कधी थोडेफार भाव कधी वाढ आहे मित्र हो, तर तुळतुळ वाटू नका घ्या जाऊ. आपल्या शेतकरी बांधवाकडे लक्ष द्यायचा. दादा बा आपल्या शेतकरी बांधवासाठी थोडंफार माल खाल्लं तर खाल्लं, काही विषय नाही, असं धरून चाला, आहे की नाही?
मग त्याला काय इलाज आहे? त्याला इलाज नाही, काय टेन्शन आहे?
टेन्शन नाही घ्यायचं यार, आहे की नाही? आपल्या शेतकरी बांधवाचाच फायदा होईल असं धरून चाला आणि सोडून द्यायचं, टेन्शन घ्यायचं नाही. आणि ही रील तुम्हाला आवडे असेल हिला लाईक करा आणि सबस्क्राईबर करा बरं का तुमच्या बंधूसाठी. ओके, यावी यावी ऐका.